हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Nita Ghongade आणि सकाळचे वाजलेत आता नऊ आणि बघू शकता इतका पाऊस चालू आहे ना, एकदम जोरदार. कालपासून कंटिन्यू म्हणत वाटतं रेड अलर्ट आले आणि तीन दिवस काही नाही सध्या, नाहीतर बैलपोळा असला ना असं बाहेर तर आता गावाकडच्या सारखी तर मजाच नसते बैलपोळा इकडे शहरामध्ये बघायची, पण तरी बी असं जाताना शेतकरी लोक काही काही नेतात असे बैलजोड्या वगैरे तर बघायला मिळतात. तर आज काय माहिती तरी मग किती कमाल आहे बरं, बैलपोळ्याचा पाऊस हमखास पडतोच पडतो. तर बघूया. तर आता लेकरांचा लेकरांना आहे सुट्टी आणि शेवटचा आहे आज श्रावण सोमवार, त्याच्यामुळं आज आपण भिजू घातले आता मी नेमका साबुदाणा. आणि काल तर आम्ही घराच्या बाहेर निघलो नाही. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस वगैरे? माझी टिकली पण दिसेना गेली, छोटी लागली. चला आता तुम्हाला वातावरण दाखवते आमच्या इकडचं कसं आहे ते. बघू शकता किती अंधारून आले आता पण. काल तर कसं पाच मिनिट तर पाऊस थांबला नाही आमच्या परभणीला, गावाकडे, हिंगोलीला, नांदेडला इतका पाऊस. औंढा नागनाथचा तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, औंढा नागनाथच्या मंदिरामध्ये किती पाऊस म्हणजे पाणी साचले ना. तर चला करू आता चाय पाणी. सर वगैरे गेली शाळेत, सर गेले शाळेत आणि आता वगैरे उठले, त्यांना वगैरे ब्रश वगैरे करायला होते आणि देते चाय चाय किंवा दूध देते. आणि चला मी पण करते आता चहा. तर बघू शकता एकदा व्ह्यू आमच्या इकडचा, आमच्या इकडं कसं पाऊस चालू आहे कसा नाही ते सांग. आता हे पायपुसणी काल ठेवली होती बघा नुसतं, आणि मी काल माहीतच नाही मला, अचानकच पाऊस आला ना अचानक, तर मी काय केलं सगळ्या पायपुसण्या धुवून टाकल्या आणि हे जे उरली होती ते इथं ठेवली आणि याच्यात काय पाणी जरासं पण राहत नाही बघा, सगळं काही पाणी. तर पायपुसाला ड्रेस पण काल मी सगळे तिकडे टाकले. तर लेकरे काल बाहेर येता येत नव्हतं ना, त्याच्यामुळे लेकरांनी मुगाच्या शेंगा खाल्ल्या आणि टरफल इथं ठेवले. आणि ह्या बेडशीटा मी काल धुतल्या. चहा वगैरे मी करून पिला. आता आता लेकरांना दूध देते. तर दूध घेतलं होतं रात्री, दूध आलं नाही त्याच्यामुळे आता दूध घेतलं गरम वगैरे करून ठेव. आणि तर रात्री आम्हाला डाळ बट्टी काय ते खमंग असं खाऊ वाटू लागले, त्याच्यामुळे रात्री केले होते डाळ बापळे, हे आता पोळी टाकली आणि त्याच्यासोबत हे वरण केलं होतं तुरीचं. रात्री मस्तपैकी असं जेवण झालं. घातले साबुदाणा भिजू. तर आता हे उशिरा करू आपण, तोपर्यंत एखाद्या दोन तासात भिजून जाते. तर मुगं भिजू घातले इथं, संध्याकाळी मुगाची भजी बनवायची आहेत आपल्याला. इथे एक टाईमचा स्वयंपाक करायचा, त्यासाठी मी घेतले थोडंसंच पीठ घेतले, जास्त नाही घेतलं. तर करूया मुलांसाठी स्वयंपाक आता. हे आता आम्ही करणार आहे बटाट्याची सुक्की भाजी, चकत्याची आहे ना, चकत्या अशा बारीक बारीक करून याची आता आम्ही सुक्की भाजी करणार आहे. सुट्टी आहे आज, करते शशांका. मला ब बटाटे शिलायला खूप आवडते ना शशांक, सलपटावरची काढलेले आवडतात त्याला. आणि सांगायचं म्हणजे फेवरेट भाजी असल्यामुळं काम करावं वाटतंय.
चला आता शशांक बटाटे साल वगैरे काढून घेते, तर त्या वगैरे काढूया आणि नंतर आपण मस्तपैकी अशी सुकी भाजी करूया. बटाट्याची सालपट सोलून होतील तोपर्यंत मी टाकून घेते आता पोळ्या. ते आडवे उभे अशा स्लाइसमध्ये मी काटून घेतली. तर याची आपण आता करूया मस्तपैकी अशी सुकी भाजी वगैरे झालेले आहे. एकदा दूध तापून घ्यावं म्हणलं म्हणजे साई छान जाड येते याच्यावर. झाले आपली मस्तपैकी अशी सुकी भाजी, मुलांना आवडेल अशी. कमी तिखट केलं कारण मुलांना कोथिंबीर वगैरे अगोदर कांदा लसूण काय नाही आवडत. तरी ती याच्यात मी मॅगी मसाला टाकला, थोडं लाल तिखट, हळद, मीठ बस एवढंच टाकलं आणि छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. अकरा वाजले आता सकाळचे, तरी बघू शकता पाऊस आता थांबायचं नाव करणं, इतका पाऊस धो चालू आहे मस्त असा. बाहेर निघायचं काम नाही. शशांकला आमच्या तर खूपच छान झाला, आज सुट्टी आहे हे ना शशांक. बैलपोळ्याची पण आज काहीच बघ बघायला भेटत नाही, गावाकडे मज्जा असते आज बैलपोळ्याची. चला आता एवढे भांडे पडले आहेत, आता हे भांडे वगैरे घासून घेते मी. मोबाईलला चार्जिंग वगैरे थोडी कमी आहे, तर त्याच्यामुळे मी याचा साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची सोमवार स्पेशल त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब. आता इथे छान असं साबुदाणा मस्तपैकी सॉफ्ट असं भिजलेला आहे. तर आता मी याची करते खिचडी, कारण याचा पण व्हिडिओ टाकला असा, कारण लाईट नाही आहे आमच्याकडे कालपासून, ये जा करते, त्याच्यामुळे मोबाईलला.